श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे ज्येष्ठ अमावस्या. आपल्याला संध्याकाळी घरात एक वस्तू आपल्याला जाळायची आहे, त्याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, अनेक लोक आहेत ज्यांना आपले सुख पाहवत नाही, ते आपल्यावर जळतात. त्यांची वाईट नजर ही आपल्या घरात नजर दोष उत्पन्न करते. अनेकदा आपल्या हातून तोडून कोणाचा तरी अपमान घडतो, काहीतरी होते आणि त्यांच्याकडून शिव्या शाप आपल्याला लागतात. त्यावेळी घरातील पैसा येतो पण तो टिकत नाही. लक्ष्मी अशा घरात वास करत नाही. घरात नेहमी भांडणे, वादविवाद निर्माण होतात. त्यावरती उपाय काय? तर बघा, तुम्ही एखाद्याला वाईट बोलणे, अपमान करणे ह्या गोष्टी सोडून द्या. दुसरी गोष्ट म्हणजेच तुमचे सुख, तुमचा आनंद हा इतरांना दाखवून बसू नका, कारण जी काही नजर असते ती तुमच्यासाठीच घातक होऊ शकते. तुमच्या घरात कोणतीही समस्या आहे, जसे की एखाद्या वेळी घरात गेलं की लगेचच अस्वस्थ वाटू लागते. तुम्ही बाहेर गेलात चांगले वाटते, मात्र घरात गेला की एक प्रकारची अस्वस्थता वाटू लागते. घरापेक्षा बाहेर तुमचे मन जास्त रमत असेल तर त्या घरात काही ना काही दोष नक्कीच आहे. कधी कधी वास्तू दोष सुद्धा असतो. या सर्वांवर एकच उपाय आहे, तो हमखास ह्या सर्वांवर प्रभावी ठरणार आहे. तर बघा, आज ज्येष्ठ अमावस्या आहे, आपल्याला हा उपाय जो आहे तो संध्याकाळी करायचा आहे. तर ह्या ज्येष्ठ अमावस्याच्या दिवशी आपण हा एक छोटासा उपाय आपण आपल्या घरी करू शकतात. हा उपाय आपल्याला संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर करायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला काही सामग्री लागणार आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडीशी मोहरी घ्यायची आहे, त्याचबरोबर तुम्हाला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. आणि हा कापूर जर भीमसेनी असेल तर आणखी चांगले, नाही असेल तर साधा घेतला तरी सुद्धा चालेल. सोबत आपल्याला थोडीशी काळी मिरी घ्यायची आहे, ते तुम्ही पूड करून सुद्धा घेऊ शकतात. नंतर आपल्याला थोडासा हिंग घ्यायचा आहे आणि ह्या सर्व वस्तू आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि त्यांची एक गोळी आपल्याला बनवायची आहे. ही गोळी आपण एकत्रित सर्व बांधण्यासाठी आपण तुपाचा वापर करू शकतात. तूप हे गाईचेच घ्यायचे आहे. तर अशी हे गोळी आपल्याला एक तयार करायची आहे आणि ते आपल्याला एक पंतीमध्ये किंवा मग तुम्ही ज्यामध्ये कापूर जाळत असाल त्यामध्ये तुम्हाला हे जाळायचं आहे. तुम्हाला काय काय वस्तू घ्यायची आहे बघा, थोडीशी मोहरी घ्यायची आहे, त्याचबरोबर भीमसेनी कापूर घ्यायचा आहे, त्याचबरोबर थोडीशी काळी मिरी घ्यायची आहे आणि हिंग घ्यायचं आहे. आणि हे सर्व एकत्र करण्यासाठी तुम्हाला थोडंसं तूप टाकायचं आहे.
अशा प्रकारे हे तुम्हाला जाळायचं आहे. हे जाळेपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ किंवा मग गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त असं नामस्मरण करायचं आहे. मी अगदी श्रद्धेने मनापासनं हा जप करायचा आहे आणि तुमच्या घरातली निगेटिव्हिटी, नकारात्मकता, जे काही नजर दोष आहे ते बाहेर जात आहे असं आपल्याला आपल्या मनात ठेवून आपल्याला नामस्मरण करायचं आहे. अगदी तुम्ही गुरुदेव दत्त ह्याचा जप केला तरी सुद्धा चालेल किंवा मग श्री स्वामी समर्थ याचा जप केला तरी सुद्धा चालेल. तुमच्यावर घरावर जी काही वाईट नजर लागलेली असेल ती नजर दूर होईल असं नामस्मरण करत तुम्हाला हे जाळायचं आहे. आणि हा धूर जो आहे तो तुम्हाला सर्वत्र घरामध्ये फिरवायचा आहे. संपूर्ण घरात फिरवताना तुम्हाला नामस्मरण करत राहायचं आहे. अगदी तुम्हाला एखादी अंधारी खोली असेल त्या ठिकाणी सुद्धा हा धूप अवश्य घेऊन जायचा आहे. अशा प्रकारे आपण हा उपाय करून बघा. तुमच्यावर लागलेली कसलीही नजर असू द्या किंवा काही आणखी वाईट नजर शक्ती असू द्या, ते सर्व निघून जाईल. तुमच्या घरामधली निगेटिव्हिटी निघून जाईल. तर अशा प्रकारे आवर्जून अमावस्येच्या दिवशी आपल्याला हा उपाय नक्कीच करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.